रमाई गाण्याचा प्रयत्न करत आहे. अग भारी सोन्याहुनी, भारी सोन्याहुनी कुंकवाचा धनी, अग भारी सोन्याहुनी कुंकवाचा धनी, अग भारी सोन्याहुनी कुंकवाचा धनी, नको मला दाग दागिना, नको मला दाग दागिना, असू द्या काळा, नको मला दाग दागिना, असू द्या काळा, नको मला दाग दागिना, असू द्या काळा. भारी सोन्याहुनी कुंकवाचा धनी, भारी सोन्याहुनी कुंकवाचा धनी, नको मला दाग दागिना, नको मला दाग दागिना, असू द्या काळ, नको मला दाग दागिना, असू द्या काळ, नको मला दाग दागिना, असू द्या काळ. नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, आहे का जगात नाव तुमच्या धन्याचं, आहे का जगात तुमच्या धन्याचं, आहे का जगात नाव तुमच्या धन्याचं. नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, आहे का जगात नाव तुमच्या धन्याचं, आहे का भाग्यवान माझ्यावानी नाही कुणी, भाग्यवान माझ्यावानी नाही कुणी. नको मला दाग दागिना असू द्या काळ. फाटक्याच साडीत आनंदान राहीन, फाटक्याच साडीत आनंदान राहीन, फाटक्याच साडीत आनंदान राहीन. पहा, माझी माता रमाई काय म्हणते, फाटक्याच साडीत आनंदान राहीन. आज इथे जेवढ्या महिला बसल्या, कुणाच्या तरी अंगावर फाटकी साडी आहे का? माझ्या माता रमाईने एवढा त्याग केलेला आहे की आज आपल्या अंगावर 2-2 हजाराची तरी साडी असेल, अंगावर 10-10 हजाराचं सोनं असेल. कुणामुळं? फक्त माझ्या रमाईमुळं. म्हणूनच म्हणायचं आहे, फाटक्याच साडीत आनंदान राहीन, फाटक्याच साडीत आनंदान राहीन. साहेबांना मात्र सुटा बुटात मी पाहिन. साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, साडी जरी जुनी हीच माझी पैठणी. नग मला दाग दागिना, नग मला दाग दागिना, असू द्या काळ मणी.
तेज सूर्याचं आहे कुंकाच्या टिळ्यात, तेज सूर्याचं आहे, तेज सूर्याचं आहे कुंकाच्या टिळ्यात. रत्न भारताचं आहे माझ्या या गळ्यात. तेज सूर्याचं आहे, तेज सूर्याचं आहे कुंकाच्या टिळ्यात. रत्न भारताचं आहे माझ्या या गळ्यात. तेज सूर्याचं आहे कुंकाच्या या टिळ्यात आणि रत्न भारताचं आहे माझ्या या गळ्यात. माता माऊल्यांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात शिकायला वर्षानुवर्षे राहायचे आणि माझी माता रमाई एकटीच घरी असायची. घरात कधी खायला पीठ नसायचं, कधी मीठ नसायचं. अत्यंत वाईट परिस्थिती माझ्या माता रमाईने काढलेली आहे. आणि आजची परिस्थिती सांगायची म्हटलं तरी आपला पती 2 दिवस जरी घराच्या बाहेर गेले तरी आपल्याला घरात करमत नाही. 2 दिवसामध्ये कमीत कमी आपण 100 वेळेस फोन लावतो, काय करायला, काय खायला, कुठे आहात, काय करायला, घरी कधी येणार आहात. 100 वेळेस फोन लावतो आपण. आणि माझी माता रमाई वर्षानुवर्षे एकटी घरी असायची, आपल्या लहान सहान पिल्लांना सांभाळायची. कधी शिळं तुकडं खायची, कधी तर उपाशी झोपी जायची. पण कधीही माझ्या माता रमाईने बाबासाहेबांना घरातील व्यथा न सांगता त्यांना फक्त आणि फक्त शिक्षणासाठी पाठवलेलं होतं. आणि तेव्हा जर माता रमाईने जर म्हटलं असतं की तुम्हाला शिक्षणाचे काहीही घेणं देणं नाही, तुम्ही घरी बसा, तुम्ही घरी बसा आणि आपला संसार सांभाळा. आताची एकही महिला नाही की ती समाजासाठी साधा कुठला जर समाजामध्ये कार्यक्रम जरी असेल तरीही आपल्या घरातील बायका म्हणतात तुम्हाला काय करायचंय, तुम्ही तुमचं बघा ना. म्हणजे एवढं की समाजामध्ये कार्य करत असताना आपल्या नवऱ्याला 10 वेळेस आपण टोकतो की तुम्ही हे नका करू, तुम्हाला काही गरज नाही, बाकीचे बघून घेतील. पण माझ्या माता रमाईने असं कधीही केलं नाही. सतत बाबासाहेबांना परिश्रम आणि अभ्यास आणि समाजासाठी सतत बाबासाहेब झटले. कुणामुळे? तर फक्त माझ्या माता रमाईमुळे. म्हणूनच म्हणायचं आहे, तेज सूर्याचा आहे कुंकाच्या टिळ्यात, तेज सूर्याचा आहे कुंकाच्या टिळ्यात, रत्न भारताचा आहे माझ्या या गळ्यात. लाजते ग चांदणी सौभाग्य पाहुनी, लाजते ग चांदणी सौभाग्य पाहुनी. नग मला दाग दागिना, नको मला दाग दागिना, असू द्या काळ.
नको मला दाग दागिना, असू द्या काळ मणी. नको मला दाग दागिना, असू द्या काळ मणी. नको मला दाग दागिना, असू द्या काळ मणी.
धन दौलत तुमची येईल जाईल, धन दौलत तुमची येईल जाईल, कीर्ती या जगामध्ये ग कायमची राहील.
कीर्ती या जगामध्ये कायमची राहील.
संदीप हे गुण गाई मनापासून, संदीप हे गुण गाई मनापासून. नको मला दाग दागिना, नको मला दाग दागिना, असू द्या काळ.
नको मला दाग दागिना, असू द्या काळ मणी. नको मला दाग दागिना, असू द्या काळ मणी. नको मला दाग दागिना, असू द्या काळ मणी.
भारी सोन्याहुनी कुंकवाचा धनी, भारी सोन्याहुनी कुंकवाचा धनी.
नको मला दाग दागिना, नको मला दाग दागिना, असू द्या काळ मणी. असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना, असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना, असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना, असू द्या काळ मणी, असू द्या काळ मणी.